साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मीराचं लग्न होणार असतं आणि भर मांडवात तिचा नवरा तिला सोडून जातो. मीरा आणि तिच्या कुटुंबासमोर मीराच्या लग्नाचं संकट उभं राहतं. त्यावेळेस सत्या तिथे येतो. मीराचा भाऊ सत्यासमोर हात जोडतो आणि बोलतो, माझ्या बहिणीशी लग्न कर. सत्या त्याला बोलतो, मी तुझा शब्द कधी खाली पडू दिला नाही, आजही तुझ्या शब्दाचा मी मान राखेल. प्लीज माझ्यासमोर हात जोडू नको. लग्नाच्या मांडवात सत्या सगळ्यांसमोर त्याच्या खिशातील सिगरेट आणि दारू काढतो, तसेच सगळ्यांसमोर शर्ट देखील काढतो. तेवढ्यात मीराची बहीण बोलते, याला काही लाज आहे का? भर मांडवात सगळ्यांसमोर कपडे काढतोय. तेवढ्यात सत्या तिच्याकडे बघतो आणि तिला उत्तर देतो, लाज नाही, आता लगीन करतोय तुझ्या बहिणीशी. हे सगळं झाल्यावर सत्या तयार होऊन लग्नासाठी उभा राहतो आणि मीराचं आणि सत्याचं लग्न पार पाडतं. मग साधी माणसं या मालिकेतील मीरा आणि सत्याची जोडी तुम्हाला कशी वाटते? या मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.